वर्धिष्णू मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य आणि निशा हेल्थकेअर पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेश उत्सवाच्या निमित्ताने पुणे येथील विसर्जन घाटावरील सेवा करणाऱ्या सेवक आणि सेविका यांना सस्नेह यांना सस्नेह भोजन देऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचं कार्य निशा हेल्थकेअर संस्थेचे सर्वेसर्वा दत्तकेश सतीश कर्डे आणि वर्धिष्णू मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष शामराव कर्डे यांनी महत्त्वपूर्ण कार्य केल्यामुळे हा एक कौतुकाचा विषय ठरला आहे. आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या उद्देशाने कार्य करणारी मोजकीच मंडळी समाजात आहेत. त्यातीलच अग्रगण्य नाव म्हणजे दत्तकेश कर्डे होय. सतत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित समाज विकासात महत्त्वपूर्ण भूमिका राबवित असतात. बालपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सक्रिय असल्यामुळे देशसेवेचे बाळकडू दत्तकेश सतीश कर्डे यांच्या नसानसात भिनलेला आहे. त्यांच्या अशा या सामाजिक कार्यास नीरज नाईक आणि गिरीश बनसोडे यांची महत्त्वपूर्ण साथ असते. संपूर्ण महाराष्ट्रातील ठळक घडामोडी आणि वेगवान बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या shivkaal news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. shivkaal news चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.